नमस्कार, आपण पाहत आहात VIDHARBH NOW NEWS. शेतकरी संघटनेतर्फे मुख्यमंत्री यांना निवेदन सादर. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी. बुलडाणा जिल्ह्यातील चिखली येथे शेतकरी संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनातून शेतकऱ्यांच्या विविध समस्या आणि मागण्यांवर शासनाने तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आली आहे. राज्यातील अतिवृष्टी, पिकांचे नुकसान, उत्पादन खर्चातील वाढ आणि विक्रमी दर कपातीमुळे शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ मदत आणि दर स्थिरतेसाठी उपाययोजना करण्याची गरज आहे, असा सूर या निवेदनातून उमटला. शेतकरी नेते बोलताना, मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत आम्ही शेतकऱ्यांच्या समस्या थेट मांडणार आहोत. शासनाने शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेऊन त्यांना न्याय द्यावा, असे शेतकरी नेत्यांनी सांगितले. या निवेदनात शेतमालाचे हमी दर वाढवणे, खत, बियाणे आणि औषधांच्या किमतींवर नियंत्रण ठेवणे, तसेच शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासंदर्भात ठोस भूमिका घ्यावी, अशा मागण्या करण्यात आल्या.
सरकारने निवडणुकीत मोठा गळा ताणू ताणू सांगितले होते की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती केल्या जाईल, पण आज परिस्थिती अशी आहे की बरं शब्दही सरकार शेतकरी सरकारचे प्रतिनिधी बोलण्यास तयार नाही. बच्चू कडूंनी जे आंदोलन सुरू केलं त्या आंदोलनात सर्व शेतकरी संघटना सामील झाल्या आणि जर आजच्या बैठकीत शासनाने निर्णय झाला नाही, म्हणजे मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत निर्णय झाला नाही, तर याचे गंभीर परिणाम शासनास भोगावे लागतील. संपूर्ण महाराष्ट्र जाम केला जाईल. विविध प्रकारे आंदोलन करून शासनास जेरीस आणण्याचा प्रयत्न केला जाईल. याची संपूर्ण जबाबदारी शासनाची व प्रशासनाची राहील.
शेतकरी संघटना बुलडाणा जिल्ह्याच्या वतीने देण्यात आले असून अनेक शेतकरी नेते या प्रसंगी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या या मागण्यांवर मुख्यमंत्री काय निर्णय घेतात हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. विदर्भातील शेतकऱ्यांचा आवाज आम्ही सतत पोहोचवत राहू. विदर्भ नाऊसाठी अस्लम हिरीवाले, बुलढाणा.